दररोज एक कोटी रुपये घरी नेल्याशिवाय वाल्मिक कराड झोपत नव्हता. गेली अनेक दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्र संतोष देशमुखच्या हत्येने हादरून गेला आहे. गेल्या अधिवेशनामध्ये देखील संपूर्ण अधिवेशनाचं लक्ष या बीडच्या घटनेकडे लागलं होतं. त्यामध्ये माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी नवीनच खुलासा केला आहे. वाल्मिक कराड हा घरी एक कोटी रुपये घेऊन गेल्याशिवाय झोपत नव्हता. नेमकं हे प्रकरण काय आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. ही हत्या निर्घृणपणे करण्यात आली होती. त्यांची हत्या करण्यामागच्या मुख्य आरोपी असलेले सूत्रधार यांना अजून देखील अटक झाली नाही. त्यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव आहे. वाल्मिक कराड हे अद्यापही फरार आहे. वाल्मिक कराडचा संबंध हा धनंजय मुंडे यांच्याशी जोडला जातोय. त्यामुळे संपूर्ण राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. गेले वीस दिवस उलटून देखील या प्रकरणातील मुख्य आरोपी यांना अटक न झाल्यामुळे सर्व पक्षीय नेते, संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्यामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. काल बीडमध्ये सर्व पक्षीय मूक मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावेळी सत्ताधारी, विरोधी पक्षाचे आमदार, खासदार असे वेगवेगळे नेते उपस्थित होते. दरम्यान या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जात होती. अशातच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना बीडच्या घटनेवर आणि गुन्हेगारीवरती परखडपणे भाष्य केलं आहे. उत्तम जानकर म्हणाले, तो प्रसंग अतिशय हृदयद्रावक होता. ती घटना अतिशय भयानक घडली होती. मी त्या ठिकाणी गेलो होतो. त्या कुटुंबाची भेट देखील घेतली आहे. तेथे असणाऱ्या दोनशे ते तीनशे लोकांसोबत मी स्वतः संवाद साधला आहे. त्या ठिकाणच्या परिस्थितीची माहिती घेतल्यानंतर अतिशय महत्त्वाची आणि भयानक घटना समोर येत आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गुंडाराज चालवत आहे. मोठ्या प्रमाणात बंदुकीच्या लायसन बीडमध्ये आहेत. साधं लग्न असेल, वाढदिवस असेल, कोणाच्या गाडीचं उद्घाटन असेल, तिथे चौकामध्ये गोळीबार देखील केला जातोय. यामुळे संपूर्ण बीडमध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. तर राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतील. या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यामध्ये वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी खून करत होते, वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी ही संपूर्ण खंडणी गोळा करत होते, ज्यांच्यासाठी हा मलिदा गोळा करत होते, तो नेमका कोण आहे त्यांचा देखील शोध घेऊन त्यांना शिक्षा झाली पाहिजे. हे करण्यापाठीमागचं नेमकं कारण कोण आहे, वाल्मिक कराड संपूर्ण मलिदा कोणाला नेऊन देत होता, याचा सुद्धा तपास लावला पाहिजे. त्यामुळे काल बीडमध्ये मोर्चा निघाला होता, त्याला सुद्धा उत्तम जानकर माझा पाठिंबा आहे आणि पुढच्या लढाईमध्ये मी देखील त्यांच्यासोबत आहे असं जानकरांनी सांगितलं आहे. तर या राज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे मोर्चे निघतील असेही उत्तम जानकर पुढे म्हणाले होते. एक कोटी रुपये घरी घेऊन गेल्याशिवाय वाल्मिक कराड झोपत नव्हता. तर धनंजय मुंडे त्यांचा करता करविता आहेत. या सर्व प्रकरणामध्ये त्यांना ताकद पुरण्याचं काम धनंजय मुंडे करत आहेत. ते सुद्धा तेवढेच गुन्हेगार आहेत. कोणत्याही राजकीय वरदा कोणताही राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतक्या मारामाऱ्या, इतक्या खंडण्या किंवा अशा पद्धतीची रक्कम गोळा केली जाऊ शकत नाही. तर त्यामुळं वाल्मिक कराडला त्या ठिकाणी धनंजय मुंडेंचाच पाठिंबा आहे असं त्या ठिकाणी ते म्हणाले. बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड दररोज एक कोटी रुपये नेण्याशिवाय घरी झोपत नव्हता. दर एक कोटीला एक हजार जरी कमी असले तर तो अनेकांच्या गाड्या अडवायचा, खून करायचा, किडनॅप करायचा आणि अशा पद्धतीचे कामं करून दररोज एक कोटी रुपये वाल्मिक कराड ही रक्कम गोळा करत होता. या प्रकरणामध्ये राज्यामध्ये घडत असल्यामुळे दिवसेंदिवस त्यांच्यामध्ये राजकीय ताकद नेमकी कुणाची आहे आणि त्याच्या पाठीमागे किंवा राजकीय वरदहस्त कुणाचा आहे यावर संपूर्ण उत्तम जानकर यांनी स्पष्टच काल मीडियासमोर आपलं त्यांचं म्हणणं मांडलं आहे. यामध्ये राज्य सरकारने तयार केलेले हे गुंड आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी उद्या राज्य सरकार किंवा संपूर्ण सरकारची जबाबदारी आहे. वाल्मिक कराडला लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावरती योग्य कारवाई करून आणि वाल्मिक कराडच्या डोक्यावरती कुणाचा हात आहे याचा शोध घेऊन सरकारने त्या देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा असं उत्तम जानकरांनी सांगितलं आहे. नेमकं या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच यामध्ये धनंजय मुंडे दोषी आहेत? वाल्मिक कराड हा संपूर्ण धनंजय मुंडे यांच्यासाठीच काम करत होता. नेमकं तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.